कारण Sharad Pawar यांच्या बैठकीमधली इनसाइड स्टोरी ही एबीपी माझावरती तुम्हाला दाखवली जाणार आहे. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या सोबत जायचं नाही अशा स्पष्ट सूचना Sharad Pawar यांनी दिल्यात. एबीपी माझाला खात्रीलायक सूत्रांनी या बैठकीची इनसाइड स्टोरी सांगितली आहे. निवडणुकीमध्ये मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांना संधी द्या अशा सूचना देखील पवारांनी दिल्या. पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकांनाही संधी द्या. Sharad Pawar यांनी बैठकीच्या दरम्यान आपल्या पदाधिकाऱ्यांना या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी Nilesh Gudhavale आपल्यासोबत. निलेश, अनेक सूचना खरं तर Sharad Pawar यांनी केल्यात, त्यापैकी क्रमाक्रमाने आपण जाऊयात. सगळ्यात पहिली सूचना आहे ती म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपसोबत जायचं नाही अशी स्पष्ट सूचना शरद Sharad Pawar यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज कोर कमिटीची बैठक वाय बी चव्हाण सेंटर इथं पार पडली.
खरं तर आता आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि अनेक ठिकाणचं व्हाईट रद्द केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जे प्रमुख महत्त्वाचे नेते आहेत, त्याच्यामध्ये खासदार, आमदार, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, सरचिटणीस ही सर्व मंडळी या बैठकीला उपस्थित होती.
नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद आणि मग शेवटच्या टप्प्यात महापालिकेच्या निवडणुका होऊ
या
हम्म
जाहीर होऊ शकतात.
बैठकीमध्ये शरद पवारांना पुन्हा एकदा पुनरुच्चार केला आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला भाजपसोबत जाता जायचं नाहीये.
ज्या ठिकाणी ओबीसी आरक्षण पडेल त्या ठिकाणी खरं तर ओबीसी प्रमाणपत्र असलेला कुठलाही व्यक्ती ती निवडणूक लढू शकतो,
हम्म
इतर जे पक्ष आहेत स्थानिक पातळीवर आघाडी युती करताना तिथं आपण पॉझिटिव्ह असलं पाहिजे, मात्र भाजप कोणत्याही परिस्थितीत नको अशा पद्धतीची भूमिका आहे.
तो उमेदवार त्या ठिकाणी ठरू शकतो. मात्र Sharad Pawar यांच्या या निर्णयामुळे मूळ ओबीसीच आता तिथला उमेदवार असणार आहे त्यांच्या पक्षाचा असं म्हणता येईल. इतर राजकीय पक्षांना याबाबत काय भूमिका घेतात हे बघावं लागेल.
म्हणजे Ajit पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जर पुढे जाऊन युती करायची वेळ आली, आघाडी करायची वेळ आली तर तिथं आपल्याला करता येऊ शकेल अशा पद्धतीच्याच एक सूचना ज्या आहेत त्या या निमित्तानं देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे.
उदाहरणार्थ कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल नगरपालिकेमध्ये जर जी आता निवडणूक जाहीर झाली आहे त्यामध्ये जर ओबीसी जागा जागा प्रभाग जर एखादा असेल तर त्या ठिकाणी ज्या मराठा व्यक्तीचं कुणबी प्रमाणपत्र मिळवलेलं आहे त्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार नाही.
भाजप सोडून इतर अशा पद्धतीची ही सूचना आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की मधल्या काळात आपण पाहिलं Manoj जरांगेंना एक महत्त्वाचं आंदोलन उभं केलं होतं,
जो मूळ ओबीसी आहे त्याला मात्र उमेदवारी
हम्म
त्यानंतर अनेक मराठा तरुणांना ओबीसी प्रमाणपत्र मिळायला सुरुवात झालेली आहे.
मिळेल.
त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीतूनच आम्ही कुठेतरी जे आरक्षणाचं प्रमाणपत्र आहे ते मिळत होतं आणि त्यामुळे आता येणाऱ्या या महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ही सर्व मंडळी जी आहेत ते ज्या ज्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण पडलंय त्या ठिकाणी त्यांना देखील आता संधी मिळू शकते असं चित्र निर्माण झालं होतं.
हो
मात्र शरद पवारांनी या आजच्या बैठकीमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मूळ जे ओबीसी आहेत त्यांनाच पहिल्यांदा प्राधान्य दिलं गेलं पाहिजे आणि त्यानंतर त्या ठिकाणी मूळ ओबीसी जर कोणी नसेल, त्यांचा प्रतिनिधी मिळत नसेल तर पर्यायी विचार केला गेला पाहिजे. म्हणजेच ज्यांना प्रमाणपत्र घेतलेलं आहे कुणबी प्रमाणपत्र, ते जर त्या ठिकाणी इच्छुक असेल तर त्यांना संधी द्या. मूळ ओबीसींना कुठल्याही परिस्थितीमध्ये दुखवू नका, अन्यथा पुन्हा एकदा मराठा ओबीसी वाद जो आहे हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला दिसू शकेल आणि याचा थेट फटका जो आहे तो पक्षाला बसू शकतो. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या आजच्या या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये शरद पवारांकडून सूचना देण्यात आल्याचं यामिनी आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी निलेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.